नमस्कार, मी ब्रह्मा चट्टे, आपण पाहत आहात LS Marathi. आज खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्याचा प्रचार एकदम जोरात सुरू आहे. रॅली निघतायत, उमेदवार वैयक्तिक भेटीगाठी घेत आहेत. त्याच दरम्यान महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी हिंसाचाराच्या आणि गुन्हेगारांच्या घटना घडल्या आहेत आणि ह्या घटना ह्या महाराष्ट्राला गंभीरपणे विचार करायला लावणार आहेत. कारण निवडणूक आयोग आणि पोलीस कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सतर्क आहेत, तरी पण प्रचाराच्या गरमागरमीमध्ये अशा घटना वाढतच आहेत. प्रचारादरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न राखण्यासाठी पोलिसांना कसरत करावी लागते. हे तुम्ही बघताय, म्हणजे मोठ्या मोठ्या महानगरांमध्ये ह्या निवडणुका असल्यामुळे ग्रामीण पोलिसांना सुद्धा मुंबई, Pune, पिंपरी चिंचवड अशा ठिकाणी प्रचारण करावं लागले. ह्या घटना घडत असताना महापालिका निवडणूक ह्या हिंसक होत आहेत का, म्हणजे रक्तरंजित राजकारण सुरू आहे का बाबा महाराष्ट्रात, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाली. मग आप विरोधी उमेदवाराला आपल्या विरोधात निवडणूक लढवू नये म्हणून त्याला धमकावणं असेल, त्याचा उमेदवारी अर्ज माघारी घ्यायला लावणं असेल, अशा अनेक घटना घडल्या. अगदी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांपर्यंत हे आरोप झाले की त्यांनी त्यांच्या कुटुंबियांना वाचवण्यासाठी त्यांच्या विरोधात, त्यांच्या कुटुंबियांच्या विरोधात ज्या लोकांनी निवडणुका लढवल्यात किंवा अर्ज भरलेत त्यांना अर्ज माघारी घेण्यासाठी त्यांनी धमकावलं, त्यांच्या कार्यालयातले कर्मचारी त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करत होते, असेही आरोप झाले. काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनीही पत्र दिलं निवडणूक आयोगाला. अशा सगळ्या घटना घडल्या. त्याच दरम्यान सोलापूरमध्ये खून झाला. म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष balasaheb sarvade यांना मारण्यात आलं आणि त्यांना चाकूने भोसकून मारण्यात आलं. उमेदवारी अर्ज माघारी घेण्यातून हा वाद झालाय. या सगळ्या प्रकरणामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जे होते शालन शिंदे यांच्यासह पंधरा जणांना अटक झाली आहे, गुन्हे दाखल झालेत. अमित ठाकरे जे मनसेचे नेते आहेत त्यांनी त्या पीडित कुटुंबाला भेट दिली. त्याच्यानंतर ना ही चर्चा खूप प्रकर्षाने सुरू झाली की तुमचं राजकारण लखलाख हो बाबा. अमित ठाकरेंनी भावनिक आवाहन केलं, पण हे अशा प्रकारे, आणि त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृहमंत्रीपदाचा कारभार आहे त्यांना भावनिक आवाहन केलं की हे काय सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये लोकांचे खून होत आहेत फक्त राजकारणासाठी, तेव्हा तुमचं राजकारण तुम्हाला लकलाभ हो, अशा पद्धती हतबलता अमित ठाकरेंकडून व्यक्त करण्यात आली. आणि त्यानंतर खूप महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ही चर्चा सुरू झाली. हडपसरमध्येही दुसरी घटना घडली. उमेदवाराच्या जाचाला कंटाळून एका व्यक्तीने आत्महत्या केली. ही घटना म्हणजे गंभीर आहे. उमेदवारांनी त्याला त्रास दिला असं कारण सांगून त्यांनी आत्महत्या केली. म्हणजे निवडणुकीमध्ये फक्त उमेदवार प्रतिस्पर्धी उमेदवारालाच नाही तर त्याच्या संबंधित असणाऱ्या लोकांनाही धमकावतोय, आपला प्रचार करायला लावतोय. अशा अनेक घटना घडतायत आणि त्यात लोकांचा जीव जातोय. म्हणजे हे राजकारण तुमच्यासाठी इतकं महत्त्वाचं झालंय का, नवर नगरसेवक बनणं, जनतेची सेवा करणं इतकं गरजेचं झालंय का की तुम्ही एखाद्याचा खून करावा?
म्हणजे अकोल्यामध्ये अशीच घटना घडली. तो थेट राजकारणाचा संबंध नसला तरी या दरम्यान झाल्या म्हणून तिची आपल्याला दखल घ्यावी लागते की hidayat patel हे काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत आणि त्यांचा मशिदीजवळ चाकू हल्ल्यात खून झालाय. ते जखमी झाले, त्याच्यात नंतर ते त्यांच्या घरच्याच काही गोष्टींमुळे त्यांच्यावर हत्या हल्ला झाला असंही सांगण्यात आलं. पण हा हल्ला राजकीय संबंधाने असल्याची पण दबक्या आवाजात चर्चा आहे. पोलीस तपास करतायत, पुढे येईलच. पण महाराष्ट्राचे राजकारण हे अशा कुठल्या पातळीवर जाते की आज माणसांचा जीव घ्यावा लागतोय आणि त्या घटनांमध्ये वाढच होत चालली आहे. म्हणजे मुंबईमध्ये dahisar भागात प्रचारादरम्यान दाम्पत्याला मारहाण केली आणि शिवसैनिकांवर गुन्हा दाखल झालाय. म्हणजे प्रचार का करतोय विरोधात म्हणून ही मारहाण होते. उमेदवाराला धमकावून अर्ज माघारी घेण्यापासून त्याचा प्रचार करण्यापासून रोखण्यात येत आहे. म्हणजे वांद्रे पूर्व मुंबईमध्ये शिवसेना उमेदवार होते हाजी सलीम कुरेशी, यांच्यावर पण एका अपक्ष म्हणजे अपक्ष उमेदवार आहेत अरबाज असलम शेख, यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. आणि या कुरेशी आणि हे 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 जे इतकं राजकारण जे आपण म्हणतो ना रक्तरंजित झालंय, हे अशी पद्धत आहे. संभाजीनगरमध्ये तर अजबच घटना घडली. म्हणजे एम I एमचे नेते आहेत इम्तियाज जलील आणि त्यांच्याच नाराज कार्यकर्त्यांनी त्यांच्या रॅलीवर हल्ला केला. म्हणजे त्याच्या त्या घटनेमध्ये तेरा जणांवरती गुन्हा दाखल झालाय, त्याच्यात सहा जणांना अटक केली आहे. म्हणजे आपल्याच नेत्यावरती हल्ला करण्यापर्यंत कार्यकर्त्यांची मजल गेली आहे. म्हणजे नेत्यांनी आत्मपरीक्षण करायला हवं आहे. राजकारण हे कुठल्या स्तराला जाते हे याच्यासाठी हे आपण बोलतोय. Pune महानगरपालिकामध्येही अशाच घटना घडल्यात आणि Pune तसं हे शांत शहर म्हणून ओळखलं जाते. मी मगाशी हडपसरचा तुम्हाला मुद्दाम उल्लेख केला. पुण्यात कोयता गँग आहे, गुन्हेगारांना निवडणुकीत तिकीट मिळाल्यामुळं अनेक आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. म्हणजे कोणी उमेदवाराला तिकीट दिलं, कोण त्याचं ल पाठीराखा आहे, हे सगळं काही लपून राहिलं नाही. अजितदादाच्या पक्षांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी त्यांना उमेदवारी दिली म्हणून भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी त्यांच्यावरती अनेक टीकात्र सोडली. अजितदादांनी असं सांगितलं, अजित पवारांनी असं सांगितलं की बाबा ते माझ्या सहयोगी पक्षाचे उमेदवार आहेत, माझे थेट उमेदवार नाही आहेत. म्हणजे उमेदवारी देताना आणि दिल्यानंतर सुद्धा पाठीराखण करण्यासाठी सुद्धा शाब्दिक खेळ खेळावे लागतात. पुण्यात जे निवडणूक लढवत आहेत आता, म्हणजे पुण्यातल्या स्पेसिफिक पुण्याबाबत बोलायचं झालं तर लढवण्यासाठी ज्यांनी अर्ज केलेत दोन हजार सहाशे पन्नास लोक जी इच्छुक होती त्यापैकी पंधराशे साठ उमेदवारांवरती गुन्हा दाखल होता पूर्वाश्रमीचे. म्हणजे पूर्वी त्यांच्यावरचे वेगवेगळे प्रकारचे काही गंभीर गुन्हे असतील, काही त्यांच्या राजकीय गुन्हे असतील किंवा काही त्यांचे वैयक्तिक गुन्हे असतील, पण पंधराशे साठ जणांवरती गुन्हे दाखल आहेत आणि ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते. म्हणजे यातल्या साठ उमेदवारावर तर हे जे एवढे पंधराशे साठ आहेत त्या तर उमेदवार शरीराविरुद्ध गंभीर म्हणजे खुनाचा प्रयत्न केला असे गंभीर गुन्हे आहेत. म्हणजे पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये राजकारणाचं गुन्हेगारीकरण होतंय का हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. वडगाव शहरीमध्ये दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आणि हिंसक चकमकी घडल्या. हे इतक्या पातळीवरती गेले राजकारण की आता माणसांना प्रचार करताना सुद्धा पोलीस बंदोबस्त घेऊन प्रचार करावा लागलाय. पोलिसांवर तर हे एक अतिरिक्त ताण आलाय. सगळ्यात आणखीन गंभीर घटना पनवेलमध्ये घडली. म्हणजे निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यावर हल्ला केलाय, त्याचा कॅमेरा फोडला आणि त्या ज्या कोणी ह्या केला त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले. म्हणजे निवडणुका कुठल्या स्तराला जात आहेत हे सांगण्यासाठी मी तुम्हाला हे वेगवेगळे उदाहरण देतोय. ठाणे महापालिकेत आता ठाणे महापालिका म्हणजे एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला आहे. आता त्या ठिकाणी तुम्ही बघाल तर तिथेही अशा पद्धतीचे अनेक गुन्हे घडलेत, अनेक मारामाऱ्या होत आहेत.
पोलिसांनी आतापर्यंत दोन हजार पाचशे सत्तावीस प्रतिबंधात्मक कारवाई केल्यात, म्हणजे शस्त्र, दारू, रोख रक्कम जप्त केल्या. म्हणजे निवडणुका आल्या की पैसा, त्या पर्यायाने दारू आली आणि ह्या सगळ्या गैरप्रकार झाले. पुण्यात सोमेश्वरवाडी बाणेर पाषाण येथे काय झालंय तर मतदारांना पैसे वाटल्याच्या प्रकरणात पंधरा जणांवर गुन्हा दाखल झालाय. म्हणजे लक्ष्मी दर्शन अजून अर्ध्या आदल्या रात्री होतं असं म्हणतात, पण हे त्याच्या अगोदरच सुरू झालंय. म्हणजे रक्तरंजित राजकारणाकडून, पैशाच्या सगळ्या ह्या गोष्टीकडून हे राजकारण आणि महाराष्ट्राचे येणारे हे जे नगरसेवक आहेत हे भविष्यात आपल्याला महाराष्ट्राला कुठे घेऊन जाणार आहेत? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न राज्यात खूप दिवसेंदिवस वाढत चाललाय. रोज वेगवेगळ्या प्रकारच्या चोऱ्या होत आहेत. सांगलीमध्ये तर जिल्हा बँकच फोडले आणि कित्येक कोटीची मालमत्ता लंपास करण्यात आली आहे. एकीकडे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असतानाच निवडणुकीच्या काळामध्ये निवडणूक प्रचारादरम्यान अनेक गंभीर गुन्हे होत आहेत. हे सगळे गुन्हे रोखण्यासाठी पोलीस कमी पडतायत का, का पोलिसांचं मनोबल कमी पडते? कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांकडेच गृह विभागाचा कारभार आहे, ते कमी पडतायत का हा प्रश्न आपल्याला विचारावा लागणार आहे. आणि हे महाराष्ट्राचं राजकारण रक्तरंजित राजकारणाकडे जातंय का? एक सामान्य नागरिक म्हणून, एक संवेदनशील माणूस म्हणून आपल्या प्रत्येकाला हा विचार करावा लागणार आहे. कारण राजकारणाचं गुन्हेगारीकरण जर वाढत गेलं आणि राजकारणी जर गुन्हे करत गेले आणि राजकारण गुन्हेगारांच्या हातात गेलं तर सर्वसामान्य माणसांचं जगणं हे येणाऱ्या काळात मुश्किल झालेलं आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यामुळे आत्ता मतदान करण्यापूर्वी तरी नागरिकांनी हा विचार करावा की आपण कोणाला आपला प्रतिनिधी म्हणून निवडतोय, हे गंभीरपणे विचार करण्याची वेळ आली आहे. अशा अनेक वेगवेगळ्या विषयांवरती आपण भेटत राहू. तुम्ही पाहत राहा LS Marathi.